नातं कादंबरी भाग पाच, प्रकरण एकतीस, विरह. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. पाच परतावन होईपर्यंत महाडिक कुटुंबाची व्यवस्था वाड्यावरच करण्यात आली होती. गावात नसला तरी महाडिकांचा मुंबईला एक फ्लॅट होता. सुनबाईंना घेऊन काही दिवस आम्ही तिथे जातो आणि तिथूनच पुढे न्यूझीलंडला जाता येईल असा विचार त्यांनी बोलून दाखवला. पण डॅडी, दीप्तीची परीक्षा आहे ना आता. शिवाय तो फ्लॅट बरेच दिवस बंद आहे. आपण दीप्तीला तिथे घेऊन जाण्यापेक्षा तिला इथेच तिच्या माहेरी राहू दे. तिचा अभ्यास व्यवस्थित होईल आणि थोडे दिवस तिला तिच्या आईबाबांकडे राहता येईल. एकदा परदेशी गेल्यानंतर वर्षभर वर्षभर मग तिला भेटता यायचं नाही, विराज म्हणाला. आपल्या समजूतदार जावयाचं आबासाहेबांना कौतुक वाटलं. महाडिक, आता लेक तुम्हाला दिली. जसं तुम्हाला योग्य वाटतं तसं करा. फक्त परीक्षेला तिला इथे येऊ द्या, म्हणजे वर्ष फुकट जाणार नाही. आबासाहेबांनी हात जोडून विनंती केली. अहो आबासाहेब, हात कसले जोडता? दीप्ती आमची मुलगीच आहे. आपण तिलाच विचारू तिची काय इच्छा आहे. काय गं, तुला काय वाटतं? आपल्या बायकोकडे म्हणजेच विराजच्या आईकडे पाहत विराजच्या बाबांनी विचारलं. तुम्ही सगळे ठरवाल तसं. एवढं बोलून त्या शांत राहिल्या. दीप्ती समोर बसली होती. तिच्या चेहऱ्यावर कोणताही उत्साह नव्हता. विराजच्या आई तिच्या बाजूला जाऊन बसल्या. बाळ, तुला आमच्याबरोबर मुंबईला यायचं आहे की काही दिवस इथेच राहायचं आहे? दीप्ती काही बोलली नाही. मग मीराच म्हणाली, आंटी, मला वाटतं तिला इथेच राहू दे. कसं आहे ना, एकतर लहान आहे ती. लग्न अचानक ठरलं म्हणून बावरून गेली आहे. हळूहळू ओळख झाली की मग तिची कळी खुलेल. मल्हारला दीप्तीच्या अशा अलिप्त वागण्याचा राग येत होता. आत नेऊन तिला चांगली सणसणीत मुस्काटीत द्यावी असं त्याला वाटत होतं. कालपर्यंत तर ही आनंदी होती. आज अचानक एवढं तोंड पाडून बसायला काय झालंय? नवीन लग्न झालं आहे, घरच्यांपासून दूर जाणार आहे, सगळं मान्य. पण तरीही लग्नाचं तेज तिला आलेलं दिसत नाही. सासू सासऱ्यांना वाकून नमस्कार करणं नाही, नवऱ्याशी नीट बोलणं नाही. आता या गोष्टी काय आम्ही समजावून सांगायच्या? आबासाहेबांनी हिचे फाजील लाड करून ठेवले आहेत. हिच्या जागी जर माझी बायको असती तर सुतासारखी सरळ केली असती. दीप्तीचा खांदा जोरात दाबत मल्हारने विचारलं, अगं मम्मी काहीतरी विचारतायत तुला. खांदा दाबल्यामुळे हलकीशी कळ गेली. ती भानावर आली. विराजच्या मम्मीने पुन्हा एकदा विचारलं, तुला इथे राहायचंय का? तुम्ही म्हणाल तसं. मी जरा आत जाऊन पडू का? माझं डोकं दुखतंय. असं म्हणत दीप्ती उठली. अगं बस थोडा वेळ, नंतर जाशील, मासाहेब म्हणाल्या. तेवढ्यात विराजच्या मम्मीच म्हणाल्या, जाऊ देत, दमली आहे ती, विश्रांती घेऊ देत. लग्न झालं, पाच परतावन झालं. तुमच्याकडून कोणत्याच गोष्टीची कसूर उरली नाही. आई अंबाबाईच्या आशीर्वादाने मला हवी तशी सून मिळाली. आम्ही देखील आज मुंबईला निघू. तिथे काही नातेवाईकांना भेटायचं आहे. मग तिथून पुढे न्यूझीलंडला. सूनबाईंना घेऊन जाता आलं असतं तर बरं वाटलं असतं, पण असू देत. तिचा पासपोर्ट, व्हिसा सगळंच बाकी आहे.
येताना मी तिला स्वतःबरोबर घेऊन येईन, मल्हार म्हणाला. बरं, मग आपलं भेटणं आता न्यूझीलंडलाच, असं म्हणत विराजच्या बाबांनी निरोप घेतला. दीप्तीला बरं नव्हतं, ती तिच्या रूममध्ये जाऊन पडून राहिली. काल आपल्यासोबत काय घडलं, आपण काय वागलो हे तिला समजत नव्हतं. पण आज तिला परिस्थितीची जाणीव झाली होती. आपलं लग्न विराजसोबत झालं आहे आणि आता आपण महाडिकांची सून झाली आहोत. हे घर, वाडा, गाव, देश सोडून लवकरच आपण आपल्या माणसांपासून दूर जाणार आहोत. प्रेमभंगाच्या भावनेने गोठलेलं तिचं मन आता मात्र विरहांच्या घरच्यांच्या विरहाने द्रवू लागलं होतं. प्रकरण बत्तीस शंका. विराजच्या आईवडिलांना सोडून मल्हार रागारागातच वाड्यात शिरला. आबासाहेब, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही दीप्तीला अति लाडावून ठेवलंय. कशी वागत होती पाहिलं ना? अहो, सासरची मंडळी आहेत ती, त्यांचा मान ठेवायला नको? विराजच्या मम्मी डॅडींना आणि विराजला काय वाटलं असेल? उगीच त्यांचा गैरसमज व्हायला नको. पहिल्या दिवसापासून पाहतोय मी, मोठ्यांना नमस्कार करणं माहीत नाही हे काय सांगावं लागतं? विराजशी तर ती बोलली देखील नाही. अजिबात शिस्तीने वागली नाही ती. आणि मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की तुम्ही देखील तिला काहीच बोलत नाही आहात. तुमच्या जागी जर मी असतो ना तर त्याच क्षणी फोडून काढलं असतं तिला. आणि माझी बायको जर अशी वागली असती तर तिला सुतासारखं सरळ केलं असतं. मल्हार असं म्हणताच मीराने चमकून त्याच्याकडे पाहिलं. भावनेच्या भरात जरा आपण जास्तच बोलून गेलो, ही आपली चूक झाली हे मल्हारच्या लक्षात आलं. विषय सावरत तो म्हणाला, नशीब विराजकडची लोक मीराच्या ओळखीची आहेत, नाहीतर दुसऱ्यांनी किती गैरसमज करून घेतला असता, हो की नाही मीरा? मल्हार म्हणाला. हां. यापेक्षा जास्त मीरा काही बोलली नाही. उगीच दीप्तीच्या विरोधात बोलून आबासाहेबांचा आणि मासाहेबांचा रोष तिला ओढवून घ्यायचा नव्हता. मल्हार शांत व्हा. ज्या गोष्टी तुम्हाला दिसतायत त्या आम्हाला कळत नव्हत्या असं नाही, पण आम्ही आमच्या लेकीला ओळखतो. मुद्दाम कुणाचा अपमान करावा या हेतूने त्या तशा वागत नव्हत्या. नक्कीच कारण काहीतरी दुसरं असणार. त्यांच्या मनात कोणती तरी गोष्ट सलती आहे. आबासाहेबांनी भीती बोलून दाखवली. आबासाहेब, आता उगीच फाटे फोडू नका. स्थळ चांगलं होतं, दीप्तीला सुयोग्य होतं म्हणून आपण पुढे गेलो. सुरुवातीला जरी ती खुश नसली ना तरी तिने आनंदाने नंतर होकार दिलाच होता. वाटल्यास मीराला विचारा. मीराकडे पाहत मल्हार म्हणाला, हो हो आबासाहेब, तुम्हाला वाटतं तसं काही नाही. ती दमली आहे ना, अचानक लग्न ठरलं म्हणून घाबरली असेल, बाकी काही नाही. जमेल तेवढी मल्हारची बाजू सावरत मीरा म्हणाली, तसंच असू दे ग मीरा, माझी लेक सुखाने संसार करू दे, बाकी मला आता काही नको. खुर्चीला टेकत मासाहेब म्हणाल्या, पण त्यांचा आवाज हळूहळू खोल होत होता. मासाहेब, तुम्हाला काही त्रास होतोय का? तुमचा आवाज नॉर्मल वाटत नाहीये. मल्हारने विचारलं. नाही रे, कसलाही त्रास होत नाहीये. थोडी दगदग झाली ना, बस. मासाहेबांनी मल्हारचं बोलणं उडवून लावलं. अगदी तसं असलं तरी आता तुमचं चेकअप मी करणारच आहे. उगीच कारणं द्यायची नाहीत हा मासाहेब. तुमच्या तब्येतीची काळजी लागून राहते मला. हे बोलताना मुलाचा कंठ दाटून आला होता.
बरं, सध्या आम्ही आराम करायला जातो, असं म्हणत मासाहेब उठल्या. त्यांच्या चालण्यात बोलण्यात नेहमीचा करारीपणा नव्हताच. त्यांना नक्कीच कोणता तरी त्रास होतोय हे मल्हारला जाणवलं. एक प्रश्न सोडवायच्या आधीच दुसरा प्रश्न उपस्थित राहत होता. मासाहेब त्यांच्या रूममध्ये गेल्यावर तो दीप्तीच्या रूममध्ये वळला. प्रकरण तेहतीस शेकोटी. मल्हार दीप्तीच्या रूममध्ये जातोय हे पाहून मीराची चांगलीच तणतणली. भावनेच्या भरात या मूर्ख दीप्तीने खरं काही सांगायला नको असं स्वतःशीच पुटपुटत ती देखील मल्हारच्या पाठोपाठ धावत दीप्तीच्या रूममध्ये गेली. काही काम होतं का? मला दीप्तीशी एकट्याने बोलायचंय, कडक स्वरात मल्हार म्हणाला. बोला ना, पण तुम्ही जरा जास्तच चिडता. दीप्ती आधीच दुखावलेली आहे, उगीच तुमच्या बोलण्याने भर पडायला नको, मीरा म्हणाली. दुखावलेली आहे? ती कशामुळे? मल्हारने विचारलं. आपण उगीच काहीतरी मूर्खासारखं बोलून गेलो असं वाटून मीराने जीभ चावली. दुखावली गेली आहे असं नाही, दुःखी आहे असं म्हणायचं होतं मला. अहो तुम्हाला नाही कळणार लग्न झाल्यानंतर मुलींची काय अवस्था होते ते. त्यासाठी मुलीचा जन्म घ्यावा लागतो. आपले आई बाबा घर सोडून दुसरीकडे जायचं काही सोपं नसतं. नाही कळणार तुम्हाला ते, मीरा बोलत होती. का नाही कळणार? आम्ही देखील आमच्या आई वडिलांना सोडून तिथे परदेशात राहिलोच होतो की. काही काळापुरता का होईना आम्हीही ते दुःख अनुभवलंय आणि तेच दुःख कायमच आमच्या पदरी पडावं अशी तुमची प्लॅनिंग देखील चालू आहे, खोचकपणे मल्हार म्हणाला. मल्हार, दीप्तीचं लग्न झाल्या झाल्या तुमची भाषा आणि सूर दोन्ही बदलले हां, मीरा पटकन म्हणाली. तसं नाही, सॉरी, पण मी खरं सांगू का, मी खूप टेन्शनमध्ये आहे. दीप्तीचं एक टेन्शन, दुसरं मासाहेबांचं. मगाशी पाहिलात ना कशा बोलत होत्या त्या. त्यांच्या तब्येतीची मला काळजी वाटते. आज संध्याकाळीच मी डॉक्टरांना फोन करणार आहे. असो, पण मी जाऊ का आत? का तुम्हाला यायचं आहे जोड्याने? मल्हारने विचारलं. मी आले तर तुमची काही हरकत नाही ना? मीराच्या प्रतिप्रश्नावर मल्हार काही बोलला नाही, चालू लागला. पाठोपाठ मीरा देखील आत आली. दीप्ती खिडकीजवळ बसली होती. मल्हारने दीप्ती अशी हाक मारताच ती वळली. मल्हार तिच्या जवळ गेला. तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, काय झालं दीपू, एवढी दुःखी का दिसतेस? विराजच्या आईबाबांशी नीट बोलली नाहीस, विराजची चौकशी विचारपूस काही केलं नाहीस. त्या लोकांना किती वाईट वाटलं असेल याची काही कल्पना? काय प्रॉब्लेम आहे कळेल का मला? हळूहळू त्याच्या आवाजातला धारधारपणा वाढत होता. काही नाही, तुमच्या मनासारखं झालं ना मग मी आनंदी असले का दुःखी असले काय फरक, काही फरक पडायला नको तुम्हाला. दीप्ती मनाला येईल ते बोलत होती. दीप्ती, आवाज आणि शब्द दोन्ही सांभाळून हं. हे लग्न आम्ही तुमच्या आनंदासाठी केलंय, यात तू आनंदी नाहीस? तसं असेल तर तुझा आनंद कशात आहे कळू दे मला, मल्हारने स्पष्टपणे विचारलं. दीप्ती काही बोलते की काय याची मीराला सतत भीती वाटत होती. त्याच्याशी तुमचं काय देणं घेणं? दीप्ती असं बोलली तोच मल्हारचा हात उचलला गेला. मीरा मध्ये पडली. अहो अहो काय करताय, शांत व्हा जरा.
नाही, मारू दे ना त्याला मला, एकदाचं मारूनच टाकू दे मला, रडत रडत दीप्ती बोलू लागली. पाहिलं ना मीरा, हे असं तिरकस बोलणं हिचं. आबासाहेबांच्या जीवाला घोर लावून ठेवलाय. मासाहेबांची तब्येत हिच्या काळजीमुळे खालावत चाललीये, तरी कळत नाही. स्पष्टपणे विचारलं तर बोलत नाही. आता आम्ही जे काही केलं ते तिच्या चांगल्यासाठीच केलं ना, नाहीतर गेली असती खड्ड्यात. मल्हार भडकला होता. तुम्ही शांत व्हा. मीराने मल्हारला शांत केलं. मग तिलाही सांगून ठेवा, पुन्हा अशा स्वरात अशा शब्दात बोलायचं नाही आमच्याशी. मग मीरा, तूही यांना सांगून ठेव, माझ्याशी बोलायलाच यायचं नाही म्हणून. मीराने पेटवलेली शेकोटी हळूहळू वाढत होती. भाऊ, बहीण आणि संपूर्ण राजेशिर्के कुटुंबच त्यात होरपळून निघणार होतं. पण मीरा मात्र उबदार शेकोटीची मजा घेत होती. प्रकरण चौतीस. विषवल्ली. चिडून मल्हार बाहेर गेला तेव्हा मीराने दीप्तीला शांत केलं. तू कुणाचा राग कुणावर काढतेस काही कळतंय का दीप्ती तुला? अगं तुला समीर आणि सुरभीने फसवलंय. तू तुझ्या भैयासाहेबांवर का चिडतेस? रागाच्या भरात काहीतरी बोलून जाशील आणि मग सगळाच गोंधळ होईल. जरा थंड डोक्याने काम घे. मीरा म्हणाली. मग काय करू मीरा, माझ्या आयुष्याचे तीन तेरा वाजले आहेत या सगळ्या लोकांमुळे. असं वाटतं प्रत्येकाला चांगली अद्दल घडवावी, पण मी स्वतःच दुबळी आहे गं. माझ्या चांगल्या स्वभावाचा सगळ्यांनी फायदा घेतला, त्या समीरने देखील, आणि माझ्या आयुष्याचे मात्र तीन तेरा वाजवले. पश्चातापाशिवाय माझ्या हातात काही नाही. हे सगळे मजेत आहेत. एवढं म्हणून दीप्ती रडू लागली. मीराने तिला शांत केलं. रडून घे, मन मोकळं होईपर्यंत रडून घे, कारण त्यानंतर आपल्याला रडायचं नाही, लढायचं आहे. मीराच्या बोलण्यावर दीप्ती आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिली. म्हणजे म्हणजे काय करायचं? खरं सांगू का, आता मला लढण्याची ताकद देखील उरलेली नाही. निराशेने दीप्ती म्हणाली. असं कसं चालेल? ज्यांनी तुझ्या आयुष्याचे तीन तेरा वाजवले त्यांना तू असंच सोडून देणार? दीप्ती गोंधळलेल्या चेहऱ्याने तिच्याकडे पाहत राहिली. मीरा बोलू लागली. हो, खरं बोलतेय मी. सुरभी आणि समीरला इतक्या सहजासहजी तू सोडून देणार? त्यांनी तुला फसवलंय, तुझ्या मैत्रीचा, प्रेमाचा अपमान केलाय, मुख्य म्हणजे तुझं आयुष्य नासवलंय. तुझ्या जागी मी असते तर या दोघांना कधीच माफ केलं नसतं. रागाने मीरा बोलत होती. मग काय केलं असतंस? घाबरत घाबरत दीप्तीने विचारलं. बदला घेतला असता, दोघांचाही बदला घेतला असता. कसं शक्य आहे? आता तर काही दिवसातच मी न्यूझीलंडला सुद्धा जाईन. मग बदला घ्यायला मी कुठली येते इथे? वैतागत दीप्ती म्हणाली. अगं तुला जायला अजून निदान दोन दीड दोन महिने तरी आहेतच ना. तेवढे दिवस काय कमी झाले? त्यांना असं सोडलं तर त्यांच्या वागण्याची त्यांना लाजही वाटणार नाही आणि पश्चातापही होणार नाही. तुझ्या अपमानाचा बदला तुला घ्यायलाच हवा दीप्ती. समीरला तर तू डायरेक्ट काही करू शकत नाहीस, पण सुरभीला त्रास दिला ना की तिच्याहून जास्त त्रास समीरला होईल. नाक रगडत तो तुझी माफी मागायला येईल.
पण तेव्हाही त्याला माफ नाही करायचं. त्रासच द्यायचा. मीरा तिला पेटवत होती. पण मीरा, या सगळ्याने काय होणार आहे आता? दीप्तीने विचारलं. ज्या सुरभीने तुझा विश्वासघात केला तिचाही विश्वासघात झालाच पाहिजे. तिला समीर कधीच मिळता कामा नये. बाकी सगळं सोड, फक्त मला एक गोष्ट सांग. समीरबरोबर तू सुरभीला पाहू शकशील? मीराच्या या प्रश्नावर मात्र दीप्तीच्या डोळ्यात अंगार फुलले. विषाचं बीज हळूहळू रोवलं गेलं होतं आणि पुढे त्याचीच विषवल्ली होणार होती. प्रकरण पस्तीस मैत्री तुटली. मीराने दीप्तीच्या मनात विष कालवल्यामुळे समीर आणि सुरभी या दोघांबद्दल दीप्तीच्या मनात असलेली अढी अधिक वाढत गेली. परीक्षा जवळ आल्यामुळे समीर आणि सुरभी दोघेही अभ्यासाला लागले. समीरला दीप्ती प्रकरणाबद्दल फार वाईट वाटलं होतं, पण सुरभीला मात्र त्याची प्रचंड गिल्ट लागली होती. दीप्तीचे तिच्यावर अनंत उपकार होते. खरं तर दीप्तीसाठी तिने तिचं प्रेमही त्यागायला कमी केलं नसतं, पण त्याने कुणीच खुश राहिलं नसतं. ना समीर, ना दीप्ती, ना दीप्तीच्या घरातले आणि ना स्वतः ती. पण हे सगळं समजवायला दीप्ती तिच्याशी बोलत तरी कुठे होती? तिला फोन करून काही समजवावं तर तिने नंबरसुद्धा ब्लॉक करून टाकला होता. परीक्षेला फक्त ती भेटेल तेव्हा जर बोलता आलं तर तेवढीच एक संधी होती. पण परीक्षेच्या गडबडीत हे कितपत जमेल याची शाश्वती देणंही कठीण होतं. सगळे विचार सोडून सुरभीला आता अभ्यासावर फोकस करायचं होतं, कारण घरची परिस्थिती पाहता लवकरात लवकर शिक्षण पूर्ण करून कुठेतरी नोकरीला लागायचं आणि मल्हार सरांचे पैसे परत करायचे हे एकच ध्येय तिच्या डोळ्यासमोर होतं. दीप्तीचं मात्र अभ्यासातून पार लक्ष उडालं होतं. मीराने तिच्या मनात लावलेलं विषाचं रोपटं हळूहळू साकार रूप घेत होतं. काहीही झालं तरी समीर आणि सुरभीचा बदला घ्यायचा. तिच्याही नकळत ती बौद्धिक आणि मानसिक गोष्टींसाठी मीरावर अवलंबून झाली होती. मीरा जे जे सांगेल तसं तसं ती वागत होती. तिच्या भावना, बुद्धी, विचारशक्ती जणू तिने मीराकडे गहाण टाकल्या होत्या. या सगळ्यात आपण आपल्याच पायावर कोयता मारून घेत आहोत हे मात्र तिला लक्षात येत नव्हतं. तिला समजावेल, तिचं हित चिंतेल अशी एकमेव मैत्रीण सुरभी. पण दीप्तीने तिलाही दूर केलं होतं. उलट तिच्या विरुद्धच ती सुडाने पेटली होती. परीक्षा सेंटरवर सुरभी दिसताच तिने तोंड वळवलं. सुरभीने स्वतःहून बोलायचा प्रयत्न केला, पण दीप्तीने उलट तिची कान उघडणी केली. तू आणि तुझा तो मित्र पुन्हा तोंड दाखवायला येऊ नका मला. आपली मैत्री तुटलीये कायमची. ती पुढे झाली. समो समोरून येणारा समीर तिला दिसला. तोही केविलवाण्या नजरेने तिच्याकडे पाहत होता. त्या क्षणी आपलं लग्न झालं आहे, आता आपण दुसऱ्या कुणाच्या तरी आहोत या सगळ्याचा दीप्तीला क्षणभरासाठी विसर पडला. त्याला थांबवून तिला विचारावंसं वाटलं, समीर, तुझ्यावर मी मनापासून प्रेम केलं, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. जे होईल ते होईल. पण तिला समीरला जाब विचारायचाच होता.
समीर समोर आल्यावर ती थांबली. हे पाहून सुरभी तिथे धावत आली. दीप्ती समीरच्या दिशेने चालू लागली. तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा प्रश्न तिला समीरलाच विचारायचा होता की समीर, तू माझा विश्वासघात का केलास? तिची पावलं त्याच्या दिशेने वळू लागली. तो स्तब्ध उभा राहिला. आणखीन एक पाऊल त्याच्या दिशेने वळणार तोच समोरून भैय्यासाहेबांची गाडी दिसली आणि दीप्ती जागेवरच थबकली. प्रकरण छत्तीस द्वेषाचा निखारा. गाडीतूनच भैय्यासाहेबांनी तिला हात केला. दीप्ती झपाझप पावलं उचलत गाडीपाशी जाऊन थांबली. काय प्रिन्सेस, पेपर कसा गेला? चांगलाच गेला असणार. म्हटलं दुसऱ्या पेपरमध्ये दोन दिवसांची सुट्टी आहे, तेव्हा मी आणि मीराने प्लॅन केलं की आज हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. बस लवकर. दीप्ती निमूटपणे जाऊन बसली, पण तिची नजर झाडाखाली उभ्या असलेल्या समीरवरून हलत नव्हती. सुदैवाने भैय्यासाहेबांच्या लक्षात नाही आलं, पण मीराने ती गोष्ट मात्र बरोबर हेरली होती. हॉटेलमध्ये गेल्यानंतर दीप्ती थोडी रिलॅक्स झाली. दीप्तीच्या आयुष्याची नाव कोणत्या दिशेला भरकटत चालली होती हे तिचंच तिला कळत नव्हतं. परीक्षा देऊन डिग्री मिळवण्यासाठी म्हणून ती मागे भारतात राहिली होती, पण तिने धड अभ्यासही केला नव्हता. तिला पेपरही बरा गेला नव्हता. एरवी दोन चार मार्कांचा प्रश्न सुटला तरी तिला वाईट वाटत असे, पण आज तिला कोणत्याच गोष्टींचं सोयर सुतक वाटत नव्हतं. आपण पास झालो काय, नापास झालो काय, कशानेच तिला फरक पडत नव्हता. तिचं लग्न झालं होतं आणि त्याचबरोबर करिअर देखील संपलं होतं. हॉटेलमधून आल्यानंतर काही वेळ तिने मासाहेबांशी गप्पा मारल्या. मासाहेबांनी आवर्जून सुरभीची चौकशी केली. दीप्तीने उडवाउडवीची उत्तरं दिली. मासाहेब, तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे आता लक्ष देऊ नका. तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. उद्या डॉक्टरांकडे चेकअपला जायचं माहिती आहे ना तुम्हाला? दीप्तीने विचारलं. हो माहिती आहे. आम्ही विसरलो तरी तुमचे भैयासाहेब थोडीच विसरणार आहेत. उद्या सकाळची अपॉइंटमेंट घेतली आहे. दीप्ती रूममध्ये गेली आणि पुस्तक काढायला म्हणून तिने कपाट उघडलं. अचानकपणे कॉलेजच्या पिकनिकचा अल्बम खाली पडला. त्यात तिचे, समीरचे आणि सुरभीचे बरेच फोटो होते. एक एक फोटो ती निरखून पाहत होती. जुन्या आठवणींना उजाळा देत होती का माहीत नाही, पण मनावर झालेल्या जखमा मात्र पुन्हा पुन्हा उकरून काढत होती. एक गोष्ट तिला जाणवली, समीर जाणून बुजून सुरभीच्याच बाजूला उभा आहे. ते दोघे एकमेकांकडे पाहत आहे पाहत आहेत. किती दिवसांपासून त्यांचं हे प्रेम प्रकरण चाललंय कुणास ठाऊक. पण सुरभीने मात्र आपला विश्वासघात केला. ती कधीच सुखी होणार नाही. तिला मी सुखी होऊ देणारच नाही. ती विसरली होती की रागापेक्षा भयंकर द्वेष असतो. द्वेषाचा तो निखारा सुरभीला जाळण्याआधी दीप्तीला जाळत होता. प्रकरण सदोतीस मासाहेबांची तब्येत. भैयासाहेब डॉक्टरांकडे जाऊन आले तेव्हापासून अस्वस्थ होते. मासाहेब वरून जरी किती ठीक दाखवत असल्या तरी त्यांचा चेहरा ओढलेला ताणलेला दिसत होता. मासाहेब त्यांच्या खोलीत विश्रांती घेत होत्या. दीप्ती भैयासाहेबांकडे गेली. तिने स्पष्ट विचारलं, काही सिरियस नाही ना?
छे छे, काही सिरियस नाही, सगळं ठीक आहे. तुम्ही यात पडूच नका, अभ्यासावर फोकस करा. तुमच्यासाठी सध्या ते महत्त्वाचं आहे. माँसाहेबांच्या प्रकृतीची काळजी घ्यायला आम्ही सक्षम आहोत, नजर चुकवत भैय्यासाहेब म्हणाले. पण नेमकं डॉक्टर म्हणाले तरी काय? दीप्तीचे प्रश्न संपत नव्हते. काही नाही, काही टेस्ट सांगितल्या आहेत, भैय्यासाहेब म्हणाले. टेस्ट? कसल्या टेस्ट? काळजीने दीप्तीने विचारलं. दीप्ती, तुम्हाला एकदा सांगितलं ना, या सगळ्या प्रकरणात पडायची गरज नाही म्हणून. आम्ही पाहून घेऊ. जा तुम्ही अभ्यास करा. भैय्यासाहेबांचा आवाज वाढला होता. दीप्तीला राग आला, पण त्याहून अधिक भीती वाटत होती. भैय्यासाहेब चिडले होते ते तिच्यावर नव्हे, माँसाहेबांच्या प्रकृतीमुळे, हे तिला कळत होतं. पण खरं काय तिलाही जाणून घ्यायचं होतं. आबासाहेब घरी नव्हते, नाहीतर तिने डायरेक्ट त्यांनाच जाऊन विचारलं असतं. मीरा देखील भैय्यासाहेबांच्या बरोबर होती. ती बाहेर आल्यानंतर तिला एकटं गाठून विचारता येईल. ती खोटं निश्चितच बोलणार नाही असा विचार करून दीप्ती रागारागाने तिथून बाहेर पडली. दरवाजा हलकासा बंद करत मीरा मल्हारला म्हणाली, दीप्तीला तुम्ही सांगितलं नाही ते बरंच केलं. एकतर तिची परीक्षा आहे, दुसरी गोष्ट म्हणजे माँसाहेबांना गंभीर काही दुखणं निघालं तर तिला उगीच टेन्शन येईल. मीरा असं म्हणताच मल्हारच्याही हातापायांना घाम सुटला. खरंच माँसाहेबांना काही गंभीर असेल का? तो काही बोलला नाही. रामू काकांना सांगून मला लिंबू पाणी पाठवून द्या, मी पडतो थोडा वेळ, असं म्हणून तो आडवा झाला. मीरा बाहेर पडली. तोच दीप्तीने तिला खेचत तिच्या रूममध्ये नेलं. मीरा, खरं सांग, काय झालंय? अगं टेन्शन घेण्यासारखं नाही काही. वयोमानानुसार रिपोर्टमधले आकडे थोडे मागे पुढे झाले एवढंच. खरंच सांगते, मीरा सहजपणे म्हणाली. मग भैय्यासाहेब एवढ्या टेन्शनमध्ये का? तिने विचारलं. ते माँसाहेबांच्या प्रकृतीमुळे नाही काही, फॅक्टरीमध्ये स्ट्राईक चाललाय ना त्याच्यामुळे, मीराने थाप ठोकून दिली. बरं मी येते, तुझ्या भैय्यासाहेबांना लिंबू पाणी द्यायचं आहे. फॅक्टरीमधल्या कोणत्याही कारणावरून चिंतित होणारे भैय्यासाहेब निश्चितच नव्हते. पण मीरा काही खोटं बोलेल असंही तिला वाटत नव्हतं. माँसाहेबांची प्रकृती सुखरूपच असू दे. देवाजवळ कितीतरी वेळ ती प्रार्थना करत राहिली. लिंबू पाण्यात मीठ ढवळता ढवळता मीरा मात्र गालातल्या गालात हसत होती. मल्हारने दीप्तीला माँसाहेबांच्या आजारपणाबद्दल सांगितलं नाही ते बरंच झालं. ती बावळट दीप्ती त्या कारणावरून न्यूझीलंडला जाणार नाही असं सांगायलाही तिने कमी केलं नसतं. ती इथून जाईपर्यंत माँसाहेबांच्या तब्येतीचं गुपित हे गुलदा गुलदस्त्यातच राहिलं पाहिजे. प्रकरण अडतीस, न्यूझीलंड. माँसाहेबांच्या टेस्ट झाल्या. आबासाहेब देखील घरीच थांबले होते. तेही चिंतेत होते. मल्हारचं न्यूझीलंडला जाणं पुढे ढकलत गेलं. मल्हारला सोडून आपण पुढे गेलो तर मल्हार इथल्या व्यापात पुन्हा गुंतून पडेल आणि पुन्हा न्यूझीलंड सोडून भारतातच स्थायिक होईल अशी भीती मीराला वाटत होती. म्हणून तिनेही स्वतःचा स्टे वाढवला. भैय्यासाहेब भैय्यासाहेबांचं वाढणारं टेन्शन दीप्तीला विचलित करत होतं, पण तिला कुणीच काही सांगायला तयार नव्हतं. तिच्या अभ्यासावर, परीक्षेवर किंवा तिच्या मनावर कसलाही आघात होऊ नये म्हणून आबासाहेब आणि भैय्यासाहेब जमेल ती काळजी घेत होते. तसं असलं तरी सत्य बदलणार नव्हतं. दोन चार दिवसांनी रिपोर्ट आले. त्यात माँसाहेबांना हार्टचा प्रॉब्लेम असल्याचं निदान झालं. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही दिवस माँसाहेबांना औषधं, इंजेक्शनं सुरू झाली.
पण त्याने काही फरक पडला नाही तर मग ऑपरेशनच करायचं असं ठरलं. दिवस जात होते तसतशी माँसाहेबांची प्रकृती ढासळत होती. एकीकडे दीप्तीची जाण्याची तयारी होती. पासपोर्ट व्हिसा मिळाला होता. मल्हार आणि मीरा आणखी काही दिवस भारतात राहिले तर चालू शकणार होतं. पण दीप्तीला किती दिवस अडकून ठेवायचं हा एक प्रश्न होता. रात्री मल्हारने मीराकडे विषय काढला. मीरा, एक रिक्वेस्ट होती. दीप्तीला आता इथे भारतात ठेवणं बरं नाही. नियोजित वेळेप्रमाणे ती न्यूझीलंडला जायला हवी. तिला एकटीला पाठवण्यास माझं मन धजत नाही. मला वाटतं तुम्ही तिच्यासोबत जा. मला इतक्यात तरी इथून हलता यायचं नाही. सगळी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. डॉक्टरांनी सांगितलं तर लगेचच ऑपरेशनची तयारी तयारी करू. एकदा का ऑपरेशन झालं की सगळं स्थिर होईल. मग मात्र आम्ही लगेचच न्यूझीलंडला येऊ. प्लीज माझी रिक्वेस्ट समजा आणि दीप्तीला न्यूझीलंडला तुम्ही सोबत करा. मीराच्या समोर आता पेच पडला होता. भारतात येऊन बरेच दिवस झाले होते. एक एक दिवस तिच्यासाठी जड जात होता. न्यूझीलंडला जायला मिळतंय त्यासाठी आनंदच होता. पण मल्हारशिवाय जायचं म्हणजे नकोसं वाटत होतं. मल्हारला अजून किती दिवस लागतील हेही सांगता येत नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे मल्हार आता स्वतः रिक्वेस्ट करत होता. त्याला मी इथे भारतातच राहणार असं तरी कसं सांगायचं? दीप्ती ज्या अर्थी न्यूझीलंडला येते त्या अर्थी तेवढी काळजी नाही. बहिणीच्या प्रेमासाठी किंवा काळजीसाठी का असेना, डेफिनेटली मल्हार परत न्यूझीलंडला येणारच. या विचाराने मीरा न्यूझीलंडला जायची तयारी करू लागली. दीप्तीने घरात सांगून पाहिलं, निदान माझा रिझल्ट येऊ दे, माँसाहेबांची तब्येत ठीक होऊ दे, मग मी जाईन. आबासाहेबांनी समजावून सांगितलं, बेटा इकडे सगळं ठीक आहे. उलट तू तिथे गेलीस, तुझ्या संसाराला लागलीस की आमचं, मुख्य म्हणजे माँसाहेबांचं टेन्शन कमी होईल. त्यांची प्रकृती लवकर सुधारेल. शिवाय मल्हारसुद्धा आहे की इथे. निर्धास्तपणे जा. तिकडे गेल्यानंतर तुमची खुशाली कळवा. म्हणजे माँसाहेबांचं निम्मं टेन्शन कमी होईल. मागे राहण्यासाठी आता काही कारण उरलं नव्हतं. भीती, चिंता आणि सुरभी समीरबद्दल राग एवढी पुंजी घेऊन दीप्ती मीरासोबत न्यूझीलंडला निघाली. प्रकरण एकोणचाळीस. शंकेची पाल. न्यूझीलंडला पोहोचल्यावर एक दिवस दीप्ती मीराच्या घरी राहिली. अर्थातच मीराने तिची चांगली उठबस केली. मीराच्या वडिलांशी तिची ओळख झाली. दुसऱ्या दिवशी स्वतः दीप्तीचे सासू सासरे आणि विराज तिला न्यायला मीराच्या घरी आले होते. मीराच्या घरापासून विराजचं घर फार दूर नव्हतं. पण तेवढ्या वेळात दीप्तीच्या मनात विचारांचं नुसतं काहूर उठलं होतं. विराज कसा असेल, त्याच्या घरातले कसे असतील, घर कसं असेल, हा देश किती वेगळा आहे, इथली संस्कृती किती वेगळी आहे, आपल्याला यांची भाषा संस्कृती आत्मसात करायला जमेल का, मुख्य म्हणजे विराजला आपण संपूर्णपणे स्वीकारू शकू का, असे अनेक प्रश्न तिच्या मनात चालले होते. गाडी गेटमधून आत शिरली तसे तिचे डोळे दिपले. बाहेर मोठा लॉन आणि त्याच्यासमोर दोन मजली इमारत. इमारत नसावी, बंगलाच असावा. स्वागताला दोन नोकर पुढे झाले. दीप्ती ते सगळं वैभव पाहून दडपून गेली. गावात सगळ्यात भव्य असणारा तिचा वाडा या आत्ताच्या टुमदार बंगल्यासमोर काही नव्हता. विराज आणि त्याचे बाबा बऱ्याचदा इंग्लिशमध्ये संभाषण करत असत. आई मात्र फार बोलतच नसत. दीप्ती, ही नॅन्सी. ही तुला तुझी रूम दाखवेल. तुला काही लागलं तर हिला सांगायचं.
सगळं अरेंज करून देईल ती. मग नॅन्सीला देखील त्यांनी काही गोष्टी समजावून सांगितल्या. त्यानंतर विराज आणि बाबा बाहेर निघून गेले आणि आई त्यांच्या रूममध्ये. नॅन्सीने तिला रूम दाखवली. तिथलं आलिशान बाथरूम, बाथ टब, सेन्सरी नळ पाहून तिला गंमत वाटली. ती बराच वेळ तिथे रमून गेली. नॅन्सीने दरवाजा नॉक केला तेव्हा ती गडबडीने बाहेर आली. एका ट्रॉलीमध्ये नॅन्सी अनेक खायचे पदार्थ घेऊन आली होती. दीप्तीने जमेल तशा इंग्लिशमध्ये तिला विचारायचा प्रयत्न केला की बाकी सगळेजण जेवणार नाहीत का? तेव्हा प्रत्येकजण स्वतःच्या रूममध्येच जेवतात एवढी माहिती तिला कळली होती. पाव, चीज असे अनेक पदार्थ होते. थोडा राईस सलाड देखील होतं. तिला भूक लागली होती, त्यामुळे लागेल तेवढं अन्न तिने वाढून घेतलं. निदान विराजच्या आईंसोबत जरी तरी जाऊन गप्पा माराव्यात, ओळख वाढवावी असं तिला वाटलं. नॅन्सीलाच तिने त्यांची रूम कुठे आहे असं विचारलं. नॅन्सीने रूम दाखवली, पण त्या सध्या घरात नाहीत, वॉकला गेल्या आहेत असंही सांगितलं. थोडा वेळ ती रूममध्ये तशीच बसून राहिली. तिला कधी झोप लागली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी ती उठली तेव्हा सात वाजले होते. तयार होऊन ती रूममधून बाहेर पडली. नॅन्सी तिचीच वाट पाहत होती. तिने ब्रेकफास्टसाठी आणि चहासाठी विचारलं. बाकी सगळ्यांचा चहा नाश्ता झाला आहे असंही सांगितलं. थोडंसं संकोच संकोचून दीप्तीने तिला विराज कुठे आहे असं विचारलं. विराज कालपासून घरीच आला नाही अशी माहिती कळल्यावर दीप्तीला खूप आश्चर्य वाटलं आणि कुठेतरी मनात शंकेची पाल चुकचुकून गेली. प्रकरण चाळीस. आनंदाचं फुलपाखरू. दीप्तीला तिथे फार एकटं एकटं वाटू लागलं. मीराला ती फोन करत असे. घरी एकदा मासाहेबांशी सुद्धा बोलणं झालं होतं. त्यांच्या आवाजात आवाजावरूनच त्या बोलण्याच्या मनस्थितीत नाही असं दीप्तीला जाणवलं. इथे आल्यापासून मीराचं वागणं बदललं होतं. तिथे सतत बडबड करणारी मीरा इथे आल्यापासून फार रिझर्व वागत होती. इथे येऊन दीप्तीला चार दिवस झाले. त्या चार दिवसात फक्त तिला एकदाच विराज दिसला होता. दिसला तेव्हा त्याने साधी चौकशी देखील केली नाही. तो फोनवरच कुणाशी तरी बोलत होता. दीप्तीला राग आला होता, पण बोलायचं कुणाशी असा प्रश्न देखील पडला होता. इथे लोक ना धड जेवायला एकत्र भेटत ना गप्पा मारायला. आज ठरवूनच ती विराजच्या ममाच्या खोलीत गेली. त्या टी व्ही पाहत बसल्या होत्या. दीप्ती येताच त्यांनी टी व्ही बंद केला. तिला जवळ बसवलं. तू कशाला आलीस? काही हवं होतं का? नॅन्सीला सांगायचं ना. नाही ममा, मला काही नको होतं. मला फक्त बोलायचं होतं, दीप्ती म्हणाली. का? काय झालं? प्रॉब्लेम आहे का? काळजीने त्यांनी विचारलं. काही प्रॉब्लेम नाही, पण इथे आल्यापासून एकटं एकटं वाटतंय. शिवाय विराज देखील घरात नसतात, दीप्ती म्हणाली. ओ, म्हणजे विला विराज काल घरी आलाच नाही? कालच का ममा? गेल्या चार दिवसात मी त्यांना पाहिलं देखील नाही. ते दुसऱ्या रूममध्ये राहतात का? दीप्तीने सरळ सरळ प्रश्न विचारला. दीप्ती खूप टेन्शनमध्ये आहे असं वाटून ममा हसल्या. अगं काळजी करण्यासारखं काही नाही बेटा, तो बिझी असतो. कधी कधी उशीर झाला की ऑफिसमध्ये राहतो, किंवा तुला त्रास होऊ नये म्हणून उशिरा आल्यामुळे दुसऱ्या रूममध्ये राहिला असेल.
Not to worry. पण मम्मांच्या उत्तराने तिचं काही समाधान झालं नाही. पण मलाही घरात कंटाळा येतो ना, दीप्ती बोलून गेली. अच्छा, मग तू आमच्याबरोबर वॉकला येत जा. माझ्या मैत्रिणींशी तुझी ओळख करून देते. आम्ही इथे खूप मजा करतो. चालेल? मम्मांच्या बोलण्याने दीप्तीला आनंद झाला. आल्यापासून कुठेतरी बाहेर जायला मिळणार याचा तिला आनंद वाटत होता. काही नाही तर निदान चार वेगळी माणसं तरी भेटतील. बरं, तू रेडी हो, आपण फिरून येऊ. आणि हो, साडी वगैरे घालायची गरज नाही, जीन्स घातलीस तरी चालेल. इथे राहण्यासाठी मीराने शॉपिंग करून दिली होती ते बरं झालं. दीप्ती मम्मांबरोबर बाहेर पडली. तिथे छान छान छोटे बंगले, चर्च पाहून तिला प्रसन्न वाटलं. मग त्या दोघी मम्मांच्या मैत्रिणीकडे गेल्या. तिथे अनेक भारतीय बायका जमल्या होत्या. मम्माने सगळ्यांशीच तिची ओळख करून दिली. आपल्या लोकांना पाहून त्यांच्याशी गप्पा मारून दीप्तीला आनंद झाला. दिवस खूप छान गेला. पण एका गोष्टीची हुरहुर मात्र तिला लागून राहिली. ज्याच्या भरवशावर आपण इथे आलो आहोत त्या माणसाशी चार शब्द देखील बोलणं झालेलं नाही. सगळं ठीक असेल ना? विराज किंवा त्याच्या डॅडींचा स्वभाव कसा आहे हे तिला ठाऊक नव्हतं. पण तुर्तास मम्मांचा स्वभाव तरी तिला खूप आवडला होता. इथे राहण्यासाठी आणि जुळवून घेण्यासाठी निदान एक तरी कारण मिळालं होतं. आज रात्री उशीर झाला तरी चालेल, पण विराजची वाट पाहायची. आज त्याच्याशी बोलायचंच असं दीप्तीने ठरवलं. विराजशी तिचं लग्न झालं तेव्हा त्याच्या असण्याचा आणि नसण्याचा तिला फरक पडत नव्हता. पण आज जेव्हा तो समोर दिसत नाहीये हे पाहून तिच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. एखादी गोष्ट आपण गृहीत धरतो, पण जेव्हा कळतं की ती गोष्ट हातातून निसटून चालली आहे तेव्हा त्याची खरी किंमत कळते. त्या रात्री ती येरझाऱ्या घालत राहिली. रात्री जरा उशिराच गाडीचा आवाज ऐकला. तिने खिडकीतून पाहिलं, विराजच आला होता. भराभर खाली उतरली ती. विराज आत आला तेव्हा मम्मा त्याच्याशीच बोलत होत्या. विराज, तुझं नवीन लग्न झालंय, लवकर घरी येत जा. दीप्तीची काळजी घेणं, तिला फिरायला घेऊन जाणं, it's your responsibility. उद्या तिला कुठेतरी बाहेर घेऊन जा, समजलं? ते ऐकून दीप्तीला आनंद तर झालाच, पण आपल्या आजूबाजूला फुलपाखरूच बागडत आहेत असं तिला वाटलं. विराज आणि दीप्तीचे सूर जुळतील का, का जुळणारच नाहीत? पाहूया पुढच्या भागात.